Dombivli MIDCमध्ये एका कंपनीत मोठा ब्लास्ट झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. MIDC phase 2 मध्ये एका कंपनीत बॉयलर स्फोट झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. स्फोटामुळे मोठा हादरा बसला, ज्याचा फटका आसपासच्या रहिवाशी इमारतींना देखील बसलाय. अनेक रहिवासी इमारतींच्या काचा फुटल्यात, त्यामुळे डोंबिवलीकरांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या स्फोटामुळे आकाशामध्ये धुराचे लोट पसरलेत. अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. या स्फोटामुळे अनेक नागरिक जखमी झाल्याची माहिती देखील समोर आली आहे. या जखमींना एम्स रुग्णालयामध्ये हलवले जाते. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अद्याप जीवितहानीची घटना घडली नाही, परंतु अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. आग विझवण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे. सदर कंपनी केमिकलची असल्यानं भीती व्यक्त केली जाते. आग वाढत असल्यानं तुर्तास तरी आग विझवणं शक्य होत नाहीये. आजूबाजूच्या कंपनीमध्ये आग पसरत चालल्याची भीती देखील आहे. या स्फोटामुळे आसपासच्या परिसरात आणि दुकानांमध्ये देखील आग पसरल्याची माहिती समोर आली आहे. अधिकच्या अग्निशमन दलाच्या गाड्या परिसरातून मागवल्या जात आहेत. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. तरी या घटनेमध्ये आणखीन काय माहिती समोर येते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.